ओके म्हणा, मला चालू केलेला.
हां, ओके बाई.
आज अ, माननीय उपविभागीय अधिकारी शेवगाव पाथर्डी या ठिकाणी आम्ही त्यांच्या ऑफिसला वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच मत्स्य व्यावसायिक शेवगाव शहरातील, ज्यामध्ये भिल्ल, कोळी, दलित, त्यानंतर भुई समाज असे विविध वंचित घटकातील लोक आहेत, ते या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षापासून मत्स्य व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आणि त्याच कारणाने आज अ, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासनाने जे अ, अतिक्रमण उठवायची मोहीम राबवलेली आहे, खरं तर यांचा अतिक्रमणामध्ये एक पक्क कोणतंही असं दुकान नाही आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून शेवगाव शहरामध्ये हे रस्त्याच्या कडेला दोन तीन तास दुपारी दोन वाजता दुकान लावतात, आपलं पाल लावतात, छत्री लावतात आणि त्या त्या ठिकाणी बसतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. परंतु येथील जे अ, शेवगाव शहराला प्रभारी जे सी ओ लाभलेले आहे मॅडम, या मॅडमने यांना कुठेही बसून न देण्याचा चंग मांडलेला आहे. तरी मेहरबान साहेबांना नम्र विनंती आहे की त्यांचा उदरनिर्वाह हा पूर्वीसारखाच चालावा, त्यांना शासनाने कुठंतरी बसायला जागा द्यावी आणि एका ठिकाणी त्यांचं मच्छी मार्केट अशा पद्धतीने चालेल असं एक काम करावं. अन्यथा त्यांना जर उदरनिर्वाहासाठी जागा उपलब्ध करून नाही दिली तर श पाथर्डी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सर्व मत्स्य उद्योग जे ते व्यवसाय करतात त्यांच्या सर्व कुटुंबासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करतील. प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली या सर्व आंदोलनाची जबाबदारी येथील प्रशासकीय अधिकाऱ्याची राहील, याची नोंद घ्यावी.